बाई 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 सोनूच पप्पा, अहो एक चिचा एका चिचा पडल्या खाली. त्या वानराने धिंगाणा लावला ना, काय करता येईना आता.
हाव ना, कायच करावं गाड्या यायला,
हो अशा नादर चिचा पिकल्या सोनूच पप्पा या पा. आणि आता पाडू राहिले ते, तोंडाशी आलेला घास हिसकून घेते पा असा.
लाजच वळड्या या वान्य राय ना, है ना. त्या पाय त्या पाय
त्या पा त्या पा. आणि अशा जर चिचा पडल्या तर काय चिचा छ छ छ छ छ
त्या पाय त्या पाय त्या पाय वरून पवरायलं, वरून पवरायलं.
पाडते एक एक चीज खाली.
तर हे आपलं चिचाचं झाड आहे, लय गोड चीज आहे मित्रांनो.
म्हणून मी खातच राहते बा.
तर ती आता नेमकीच पाडी लागली पा,
तुम्हाला माहिती पाडी लागल्या चिचा किती मस्त लागते खायला.
आणि असे मोठा मोठाले आकडे लगे. तर वान्य रायना नाच धूस लावली. तर या मग चिचा खायला आता
हा मग त्याला दाखवू द्या, मला पण इतकं चिचा वाटतं.
दाखव बरं
तुम्हाला कालची गोष्ट सांगायचीच राहिली. काल मी तिकडे गेले नव्हते वेरूळला पूजाला, तिथे एक चिचाचं झाड होता, कच्च्या चिचाचं, इतकं इतकं चिचा होते त्याला,
कशी. हा हा कच्च्या चिचा. ह्या पाय याला पाडी लागणं म्हणते, दाखव द्यायला. अर्धी हिरवी लाल, मला बी तोंडाला पाणी सुटलं सोनूची मम्मी.
खोकला लागतो त्यांना.
तर ज्यांना ज्यांना चिचा खायच्या आहे,
त्यांनी कमेंटमध्ये सांगा,
हा आणि या चिचा खायला वा
पाडी लागलेली चिचा मीठ देईन मी तुम्हाला रस संग.
हा हे वान्य रे ना भाऊ, कालपासून इथंच आहे, लय धिंगाणा लावला त्या ना. आणि वरून पाहू राहिले पहा आम्हाला. त्या ते तिथं आहे पाय, त्या पाय हे
बघच पाहतो माकडाच्या रंगाचं है ना.
माकडच आहे, माकडाच्या रंगाचं. ह्या पा पहा आता हे लय लाजच वाढलं त्याने. इकडं शेवग्याचं झाड आहे, ह्यो गावरान शेवगा आहे हो.
तर तीन चार शेंगा होत्या.
तर त्याला एका कोरड्याशाच्या शेंगा होत्या, गावरान झाड आहे ते, लय भारी चवराती.
हम्म
हे जुन्या काळात माझ्या आजीना का आजोबांना लावेल होतं.
नाही त्या आजीच्या सासून लावेल होतं, मला सांगेल माझ्या आजी सासूना.
तर आता हायब्रिड झाडं निघले, बारीक बारीक राहते आणि त्याच्या याला काही चव नाही राहत.
हम्म हम्म
तर ह्या शेवग्याच्या झाडाला लय चव राहते, मला त्याची भाजी लय आवडती.
आणि आज सकाळी एक डांग पडली पहा, मी तुम्हाला दाखवन. तर त्याला एक शेंग निघली, मी लगेच पळत पळत घरात नेऊन ठेवून दिली. अजून त्या दोन जर पाडल्या ना तशा तर मग एक भाजी होऊन जाते.
असं आहे.
ह्याची तुझीच पा सोनूची पप्पा
या पा ह्याला म्हणते पाडी लागणं चीज. बाई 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 बाई, नाही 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 खरं नाही भेटत, लयच बाहेर लागते ती ना, कंट्रोल नाही उराल मला.
भेटत नाही हो, विकत बी भेटत नाही सोनूची पप्पा अशी, खरंच नाही भेटत. सोनूची खोकला लागतो त्यानी, खोकला लागतोय.
हम्म काऊन तुला नाही लागत का खोकला मग?
मला शरीराला सवय झालेली आंबट खायची.
काय सवय होईल आंबट खायची? कायच करा बाबा, या वान्य राय ना लय लाच सोडली बा, लय नुकसान लावलं लय. त्या पा पा कशा उड्या मारते दलिंदर.
खात बी नाही, नुसतं पाडून तुझे
तर नक्की या बरं का चिचा खायला
पाडी लागलेल्या.
पाडी लागलेल्या.
तर मैत्रिणींनो काही काही पाडी लागल्या, पण काही काही बघा कशा मस्त लाल चोटक पिकलेल्या आहे बघा. मी तुम्हाला खरंच सांगते, तुम्ही जर आल्या तर मी तुम्हाला मीठ आणि पाडी लागलेल्या चिचा पोटभर खाऊ घालीन,
हम्म
आणि मी बी खाईन तुमच्या संग.
मी आता व्हिडिओ काढ राहिलो ना, इतकं तोंडाला पाणी सुटू राहिलं. तू चिचा जमा कर दोन चार हो, खाली पडेल, चाल घरी, चिचावरच दणका मारू आपण पाहिला.
हम्म हम्म
चाल तर चला मंडळी, बाय.
या चिचा खायला.
तर या चिचा खायला.